समजा तुमचं लग्न जुळत नसेल, जेवलीस का विचारायचा डाव फेल गेला असेल, जिथं जुळतंय असं वाटतंय तिनंच लग्नाची पत्रिका पाठवली असेल, मामानं फोन उचलणं बंद केलं असेल, तर तुम्ही काय कराल? खेळ मांडला गाणं रिपीटवर ऐकाल आणि रोजचा पेपर उघडून बघाल. त्यात जाहिराती असतात, वर हवा, वधूचं वय, घरची परिस्थिती इथं लिहिलेली असते, पण मुलाचा रंग आणि पगार या अपेक्षांमध्ये आपण इथेही बसत नाही. आता आपण म्हणलो म्हणून लगेच पर्सनली घेऊ नका. अशी कंडिशन काय फक्त महाराष्ट्रात नाही आहे, देशाच्या इतर भागांमध्येही आहे, त्यामुळं लोड घेऊ नका. पण समजा तुम्ही कर्नाटकच्या दक्षिण कन्नड भागात असता आणि तिथं बसून या लग्नासाठी वर हवा या जाहिराती वाचत असता, तर तुम्हाला एक जाहिरात दिसली असती. वर हवा, साधारण 30 वर्षांचा, वधूचं वय 30 वर्ष, अट फक्त एक, वराचा मृत्यू झालेला असावा. एकतर कन्फ्यूज झाले असाल नाहीतर बिथरले तरी, पण विषय चेष्टेचा नाही, सिरियस आहे. कारण जिच्यासाठी मृत नवरा हवाय त्या मुलीचाही मृत्यू झालाय 30 वर्षांपूर्वी. सध्या कर्नाटकमध्ये या जाहिरातीची जोरदार चर्चा आहे. पुत्तूर भागात राहणाऱ्या एका कुटुंबानं पेपरमध्ये ही जाहिरात दिली होती. जाहिरातीचं ट्रान्सलेशन करून सांगायचं तर कुलाल जातीच्या आणि बनगेरा गोत्राच्या मुलीसाठी वर हवा आहे. मुलीचा मृत्यू जवळपास 30 वर्षांपूर्वी झालेला आहे. जर याच जातीमधला पण वेगळ्या गोत्राचा 30 वर्षांपूर्वी मृत्यू झालेला मुलगा असेल आणि त्याच्या कुटुंबाला प्रेत मुडुवे करायचं असेल तर त्यांनी संपर्क साधावा. आता या जाहिरातीतला एकमेव न कळलेला शब्द असेल प्रेतमुडुवे, याचा अर्थ होतोय आत्म्याचं लग्न. इथं आपल्याला लग्नासाठी स्थळ मिळेना आणि तिकडं आत्म्याचं लग्न होतंय. मनाला जरा बरं वाटावं म्हणून फेक असेल जाहिरात असं म्हणून बघितलं, पण जाहिरात खरी होती. ज्या कुटुंबानं ही जाहिरात दिली होती त्यातल्याच एका सदस्यानं माध्यमांशी बोलताना सांगितलं की जाहिरात देताना सुरुवातीला आम्हाला ट्रोल होण्याची भीती वाटत होती, पण जाहिरात दिल्यावर बऱ्याच लोकांचा प्रतिसाद आला. आम्ही मागच्या सोमवारीच ही जाहिरात दिली होती, पण सोशल मीडियावरती पोस्ट करण्यात आली आणि व्हायरल झाली. जवळपास 50 लोकांनी आमच्याशी संपर्क साधलाय. लवकरच या लग्न सोहळ्याची तारीख नक्की करू. थोडक्यात जाहिरात सिरियस होती आणि विषयही सिरियस आहे. पण पुत्तूरमधल्या या कुटुंबानं 30 वर्ष आधी मृत्यू झालेल्या मुलीसाठी मृत नवरा का शोधायचं ठरवलंय, तर याचं कारण आहे एक सल्ला. या कुटुंबात सगळं काही ठीक नव्हतं, त्यांच्या कुटुंबातली शुभ कार्य अडत होती. तेव्हा त्यांनी एका ज्योतिषाचा सल्ला घेतला आणि तिथं त्यांना पर्याय मिळाला प्रेतमुडवे किंवा कुले मडिमे, मृत आत्म्याचं मृत आत्म्याशी लग्न. आता यासाठी पेपरात जाहिरात देणारे पहिलं कुटुंब असलं तरी असं लग्न लावणारे पहिलं कुटुंब नाही. कर्नाटकच्या तुळुनाडू भागात, केरळच्या काही भागात आत्म्याचं लग्न लावण्याची प्रथा आहे. समजा घरातल्या एखाद्या सदस्याचा लहान वयात किंवा तरुणपणात लग्न न होताच मृत्यू झाला असेल तर त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही असा समज इथल्या अनेक लोकांमध्ये आहे. मग यातून काय होतंय तर समजा घरातल्या इतर सदस्यांची लग्न ठरत नसतील, लग्न झाल्यावरही घरात मुलबाळ होत नसेल किंवा इतर अडचणी येत असतील तर प्रेत मुडवे करण्याचा सल्ला दिला जातो. जर मृत्यू झालेल्या आत्म्याचं लग्न केलं तर आत्म्याला मोक्ष मिळेल आणि घरातल्या लोकांना होणारा त्रास दूर होईल अशी श्रद्धा या भागात आहे. आता वरवर ऐकायला सोपं वाटत असलं तरी हे करण्याचे नियम आखण्यात आलेत. म्हणजे कसं तर मुलगा आणि मुलगीमध्ये 2 वर्षांचं अंतर पाहिजे, त्यांच्या पत्रिका जुळल्या पाहिजेत, त्यांच्या जातीही मॅच झाल्या पाहिजेत, असं लय काय काय. मग एवढं सगळं केल्यावर मुहूर्त काढला जातोय. बऱ्याचदा तो असतो अमावस्या, वेळ रात्रीची. तुळुनाडूच्या बऱ्याच भागात होणाऱ्या प्रेतमुडवेची ठरलेली प्रथा असते. इथं मृत मुलगी आणि मृत मुलाचं लग्न फायनल झालं की त्यांच्या लाकडी बाहुल्या बनवल्या जातात. या बाहुल्यांना लग्नात घातले जातात तसे कपडे घातले जातात. आता काही प्रथांप्रमाणे ही लग्न घरात लावली जातात तर काही प्रथांप्रमाणे या लग्नाचं ठिकाण असतंय झाडाखाली रात्रीच्या किर्रा अंधारात. पण हे लग्न होतंय अगदी टिपिकल, म्हणजे नवरीकडची मंडळी नवऱ्या मुलाच्या घरी येते, मग पोशाख, गोडधोड, गजरे यांची देवाणघेवाण होते. त्यानंतर मंगळसूत्र, कन्यादान, हार घालणं, सप्तपदी या सगळ्या गोष्टी होतात. आत्म्याचं प्रतीक म्हणून असलेल्या लाकडी बाहुल्यांसोबत कुटुंबातले सदस्य या बाहुल्या जवळ घेऊन हे विधी पार पडतात. सगळे विधी झाले की मुलीचा भाऊ या दोन्ही बाहुल्या घेऊन लग्न ज्या ठिकाणी होतंय त्या भागात फिरतो आणि हे झालं की लग्न पार पडलं असं समजण्यात येतं. अस्तित्वात नसलेल्या, काही वर्ष आधी मृत्यू झालेल्या दोन जीवांच्या आत्म्याचं. पण लग्न पार पडलं म्हणून विधी संपतात का? तर नाही. नॉर्मल लग्नात असतं तसंच जेवण या प्रेत मडुवेमध्येही असतं. केळीच्या पानावर पाणी शिंपडून दाक्षिणात्य लग्नात असणारे सगळे मेनू ताटात येतात. तर लग्नाचं जेवण निवांत असते, त्यामुळे आलेले पाहुणे आडवा हात मारतात. आपण कधी गेलो नाही त्यामुळे या जेवणाची मापं काढतात का नाही ते माहीत नाही. पण या लग्नाच्या जेवणात दोन व्यक्तींची उपस्थिती नसते, नवरा आणि नवरी. पण त्यांची दोन पानं ही वाढलेली असतात. मुलगा आणि मुलीच्या प्रेतांना आपल्या पूर्वजांसोबत येण्याची विनंती केली जाते. एका प्रकारे या लग्नात पिंडदानाचा कार्यक्रम पार पडतो, ज्यात नवरीचं पान नवऱ्याच्या डाव्या बाजूला मांडलं जातं. या आत्म्यांनी पुढचा प्रवास एकत्र करावा म्हणून. एवढं ऐकताना डोक्यात एक प्रश्न आला असेल, नवरा नवरीच्या आत्म्याचं प्रतीक म्हणून बनवलेल्या लाकडी बाहुल्यांचं पुढं काय होतं? तर यासाठी प्रेतमुडवेमध्ये काही प्रथा आहेत. लग्न लागल्यानंतरच्या पहिल्या रात्री या लाकडी बाहुल्यांना सप्तपर्णीच्या झाडाखाली ठेवलं जातं. काही ठिकाणी या बाहुल्यांचं पाण्यात विसर्जन केलं जातं, तर काही ठिकाणी एक खोल खड्डा करतात, त्यात या बाहुल्यांना पुरलं जातं एकत्र. याच्या मागं भावना असते त्यांचं मृत्यूनंतरचं आयुष्य पूर्ण व्हावं अशी. तर आत्मे असतात का? मृत्यूनंतरचं जीवन असतं का? या गोष्टीला कोणताही ठोस पुरावा नाही. पण आपल्या घरात किंवा कुटुंबात लग्न न होता झालेल्या मृत्यूमुळं घोडा अडतंय या समजातून आणि मृत्यू झालेल्यांचं पुढचं आयुष्य सुखकर होईल अशी श्रद्धा ठेवून हे आत्म्याचं लग्न लावण्याचे प्रकार घडतात. याचं प्रमाण शहरी भागात काहीसं कमी झालं असलं तरी ग्रामीण भागात याची चलती आहे असं सांगण्यात येतं. अर्थात हे फक्त भारतात घडत नाही. आपल्याकडं आत्म्याशी लग्न लावतात तर चायनामध्ये डेड बॉडीशी, तेही शवपेटीत असलेल्या डेड बॉडीशी लग्न लावतात. आणि फ्रान्समध्ये तर विशेष परवानगी काढली तर मेलेल्या माणसाशी लग्न करणं कायदेशीर आहे. थोडक्यात ठिकाण बदलतंय तशा प्रथा बदलतात, पण अमावस्येच्या रात्री एखाद्या झाडाखाली अंधारात थांबणं, आपल्यासमोर लग्न सुरू असणं आणि अस्तित्वात नसलेल्या नवरा नवरीवर अक्षता टाकण्याची मानसिक तयारी करणं, या सगळ्याची भीती आपलं जुळणा झालंय या दुःखापेक्षा डेंजर आहे. खोटं वाटत असलं तर अक्षता ठेवलेल्या हाताला किती घाम येईल आणि बाहुल्यांची एक्सप्रेशन बदलली तर काय होईल एवढं इमॅजिन करून बघा.